तर आम्ही तुम्हाला आपल्या कॅथलॅबचं इंट्रोडक्शन देणार आहोत. तर आपण सुरू करू त्या कॅथलॅबच्या मशीनपासून. ही फिलिपची मशीन आहे. कॅथलॅबचं काम म्हणजे हिचं काम राहते की पेशंटचे जे हार्ट राहते, त्याच्यातले आर्टरी असतात, त्या आर्टरीला कॅचअप करून हे जे लाईव्ह मॉनिटर आहे, त्या लाईव्ह मॉनिटरमध्ये शो होते. त्या लाईव्ह मॉनिटरमध्ये शो झाल्यानंतर आपण तिकडे त्याची एक प्रिंट काढून, तिकडे एक मॉनिटर आहे, आपण त्याच्यात प्रिंट काढून नाव वगैरे सेट करून आपण मग प्रिंट काढत असतो. त्याच्यावर डिसाईड करत असतो की ब्लॉकेज कसे असते. आणि हे जे बोलतात त्याला हे पण दाखवा ना. हे जे आपण स्टरलाइज पोझिशन, म्हणजे इथून मग कॅथेटर, गॉज आणि ॲम्प्युटेशन वायर वगैरे राहते, ते आपण CAG करण्यासाठी यूज करतो. नेक्स्ट आपलं आपण बघू शकता इकडं क्रॅश ट्रॉली, म्हणजे इमर्जन्सी ट्रॉली. याच्यात मग many many types of the drugs will be use for emergency. तर तसंच आपलं ॲड्रेनलिन आहे, ॲट्रोपिन आहे, जसं मेटोप्रोलॉल आहे, तसंच डोपामाइन आहे. तर असे काही इंजेक्शन आहे, ते इमर्जन्सीमध्ये खूप गरजेचे असतात मदतीसाठी. आणि आपलं हिटर.